नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. चंदगड तालुक्यात सध्या पावसाचा जोर कमी जास्त सुरू असून पुराच्या पाण्यात देखील चढ उतार होत आहे. तालुक्यात सर्वत्र जरी पुराचे पाणी असले तरी छोट्याशा पावसात देखील चंदगड तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळच पाण्याचे डबके तयार झाले आहे. ह्या डबक्यात साचलेल्या पाण्यातूनच कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची ये जा करावी लागत आहे. त्यातच अवैध खनिज उत्खनन केलेल्या कारवाईतील ट्रक देखील याच ठिकाणी उभा केल्याने येथून चालत जाणे देखील अवघड झाले आहे. अधिकाऱ्यांची वाहने देखील येथून ये जा करतात, पण या अधिकाऱ्यांना हे पाण्याने साचले डबके दिसत नाही का, असा सवाल नागरिकांच्या चर्चेतून दिसून येत आहे. ह्या पाण्यातून तहसीलदार यांच्याबरोबर अनेक अधिकारी व नेते मंडळींची वाहने देखील ये जा करतात. बऱ्याच वेळेला ह्या पाण्यातून ये जा करणाऱ्या वाहनांच्यामुळे शेजारून चालत जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावर चिखलाचे पाणी उडते, पण ह्याकडे कोणीच लक्ष देत नाही. त्यामुळे तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळच साचलेल्या ह्या पावसाच्या पाण्या डबक्यातील पाणी काढून ये जा करण्यासाठी मार्ग व्यवस्थित करावा, अशी मागणी येथील कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांच्यातून होत आहे.